नमस्कार मित्रांनो, Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की जानकी आता नानांजवळ बसलेली असते. नाना खूप रडत असतात. जानकी नानांना धीर देत असते. जानकी बोलते की जोपर्यंत ही रणदिवेंची थोरली सून जिवंत आहे तोपर्यंत मी ह्या कुटुंबावर कुठलंही संकट येऊन देणार नाहीये. तर आता हे सर्व सौमित्र व अवंतिका ऐकत असतात. तेवढ्यामध्ये सुमित्रा पण समोर असतात. तेवढ्यामध्ये आता नाना ह्या आपल्या जानकीचा हात धरत आपल्या हातामध्ये घेत असतात. आता ह्या नानांनी जानकीला त्या कड्याचं जे काही कड आहे ते कडांचं सर्व काही रहस्य खुणावून सांगितलेलं असतं. तेवढ्यामध्ये आता इकडे ऐश्वर्या आणि सयाजीराव हे दोघे फोनवर बोलत असतात. या सयाजीरावाच्या हातात ते कडं असतं. इकडे आता ऐश्वर्या ही आपल्या बाबांना बोलते की काय म्हणत होते बाबा. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या लगेच या सयाजीरावांना बोलते की सांगा ना फोन कशासाठी केला होता. तर आता इकडे सयाजीराव सांगतात की अगं तुझा नवरा नाही का तो सारंग इतका काही दारू पिला होता आणि माझ्या गाडीसमोर खूप मोठा दगड घेऊन आला होता मला मारायला, असं पण इकडे सयाजीराव या ऐश्वर्याला सांगतात. तर इकडे ऐश्वर्या बोलते की मला नाही कळत डॅडा नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे ते. तेवढ्यामध्ये आता घडलेला सर्व प्रकार सयाजीराव या आपल्या मुलीला सांगतात. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या बोलते की काय बोलता डॅडा तुम्ही, हा डिफेक्टिव्ह पीस काय सायको झाला की काय, तुमच्या अंगावर दगड घेऊन आला तुम्हाला मारायला. त्याच्या आईला खूप मस्ती आलेली आहे इथे. आता किती जरी जोर हा तुमच्यावर दाखवत असला ना तरी याचे बारा बघा मी कशी वाजवते ते, असे पण ऐश्वर्या आता आपल्या मनाशी बोलते आणि फोन कट करते. माझ्या डॅडांच्या अंगावर दगड टाकतो का तू, आता तुला नाही सोड सोडणार मी, नाही तुला ठेचलं तर नावाची ऐश्वर्या नाही, असं ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे अवंतिका, सौमित्र आणि जानकी हे घराच्या बाहेर आलेले असतात. जानकी लगेच या सोमीला बोलते की मला नाही बघवत नानांची आणि या आपल्या आईंची अवस्था, हे असं घर आहे का आपलं, ह्या घराची रया पूर्णपणे गेलेली आहे, काही या घरात तथ्य राहिलं नाही. मी सर्वांवर खूप नाराज आहे, या घरातल्यांवर, अगदी तुमच्यावर सुद्धा. एवढी मोठी गोष्ट तुम्ही माझ्यापासून का लपवली, मला का सांगितलं नाही तुम्ही? अवंतिका मला सांगायला निघाली होती, मग भाऊजी तुम्ही तिला का अडवलं, असे जानकी आता या अवंतिका आणि सौमित्राला बोलते. तर इकडे अवंतिका लगेच बोलते की अहो वहिनी मला सुचतच नव्हतं की काय करावं, काय करणार आहे मी. त्यानंतर आता इकडे अवंतिका लगेच या आपल्या जानकीला बोलते की माझं डोकं बंद पडले वहिनी, काय करावं. तर सौमित्र लगेच बोलतो की अहो तुम्हाला माहित नाही, त्या ऐश्वर्याने तुम्हाला ही जी काही स्पर्धा आहे ती हरवण्यासाठी खूप काही प्लॅन केले होते. तर इकडे जानकी बोलते की मला माहित आहे हे सर्व, ती ऐश्वर्या खूप काही साधी बाई नाहीये, मी तिला खूप दिवसांपासून ओळखते, असे पण जानकी आता ह्या सौमित्र व अवंतिकाला सांगते.
अहो तुम्हाला माहीत आहे का आपलं हातचं घर जाऊ शकतं, त्यासाठी आपल्याला आता काहीतरी प्रयत्न करावा लागणार आहे, असं गप्प बसून नाही राहावं लागणार आहे. तर आता सौमित्र व अवंतिका लगेच बोलतो की आम्ही काहीतरी मार्ग काढूयात. तर जानकी लगेच बोलते की आम्ही, आपण म्हणायचं आपण, आम्ही का म्हणताय तुम्ही, मला का बाजूला करताय? आपण सर्व एक आहोत आणि एकत्र मिळून आपल्याला घराला वाचवायचं आहे ह्या, असं पण इकडे जानकी आता ह्या सौमित्र व अवंतिकाला बोलते. आपला आशीर्वाद बंगला जो आहे तो कधीच कुणाच्या ताब्यामध्ये जाऊन द्यायचा नाही, आपण सर्वांनी एकी करायची आहे. काही जरी झालं तरी विकला जाणार नाही हा आशीर्वाद बंगला, एवढं फक्त तुम्ही डोळ्यासमोर ठेवा आणि कसा आपल्याला हा आशीर्वाद बंगला मोकळा करता येईल हे लक्षामध्ये ठेवा, असं पण जानकी आता सौमित्र व अवंतिकाला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता आपला जो काही हा सारंग असतो तो रूममध्ये बसलेला असतो. सारंग खूप टेन्शनमध्येच असतो म्हणा. तेवढ्यामध्ये आता तिथे ऐश्वर्या येते. आता सयाजीरावांचा आणि ऐश्वर्याचा फोन झालेला असतो, त्यामुळे आता सयाजीरावांनी सर्व जो काही घडलेला प्रकार असतो तो ह्या ऐश्वर्याच्या कानावर घातलेला असतो. त्यामुळे आता ऐश्वर्याला ह्या आपल्या सारंगचा खूप राग आलेला असतो. आता ही ऐश्वर्या जी असते, ऐश्वर्याच्या हातामध्ये गोळ्या असतात, छोट्या छोट्या गोळ्या असतात, बॉटल असते एक छोटीशी. तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्या जेव्हा त्या गोळ्यांचं झाकण काढते आणि त्या गोळ्या थोड्याशा खालीवर करू लागते, तेवढ्यामध्ये सारंग विचारतो की ऐश्वर्या ह्या कसल्या गोळ्या आहेत? तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या बोलते की झोपेच्या गोळ्या आहेत ह्या, एक गोळी जर घेतली ना तर मला छान झोप लागेल आणि ह्या सर्व काही गोळ्या जर घेतल्या मी तर कायमची मला झोप लागून जाईल, असं ही नाटकी ऐश्वर्या या सारंगसमोर बोलत असते आणि थोडंसं त्या बाटलीच्या झाकणामध्ये दोन चार गोळ्या टाकते आणि पुन्हा त्याचा वास घेते. तर सारंग बोलतो की नेमकं काय सुरू आहे तुमचं? तेवढ्यामध्ये ऐश्वर्या बोलते की अहो ह्या तर नानांच्या गोळ्या आहेत, ह्या इकडे कशा आल्यात? ओ my God, काय करू आता? मगाशी मी ज्या दहा गोळ्यांच्या ज्यूसमध्ये जी काही दहा गोळ्यांची पावडर घातली ती तर मी नानांना दिली आहे ज्यूसमध्ये घालून, ती तर दहा झोपेच्या गोळ्याची पावडर होती. आता जर नानांना काही झालं तर काय करू? असं पण ऐश्वर्या जेव्हा सारंग समोर बोलते तेव्हा आता सारंग आता खूप टेन्शनमध्ये येतो. सारंग बोलतो की तुम्हाला काही समजतेच का, नानांना चक्क दहा गोळ्या दिल्या तुम्ही. दुसरीकडे आता सारंग बाहेर येतो आणि नानांकडे बघत असतो. नाना इकडे सुमित्राशी बोलत असतात, पाठीमागून सुमित्रा व अवंतिका उभे असतात. तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्याने हा एक प्लॅन केलेला असतो. आता ऐश्वर्या बाहेर येते आणि सारंगकडे बघत राहते. नाना तर आता तिथे खालीच असतात. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या बोलते की नाना तर बरे आहेत, मग नेमकं हे कसं झालं शक्य? असं पण इकडे ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये सारंग बोलतो की अहो तुम्ही असं का केलं तुम्ही? तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या लगेच बोलते की अहो मी हे सर्व मुद्दामून केलं आहे, कारण नानांना जर काही होतंय हे ऐकून मला बघायची होती तुमची नेमकं प्रतिक्रिया काय होतंय ते म्हणून.
मग मला एक सांगा, शेवटी तुमचा बाप आहे ना तो, मग माझा बाप काय रस्त्यावर पडला की काय? तुम्ही तर आज त्याला रस्त्यामध्ये गाठून त्याच्या अंगावर दगड टाकायला निघाला होतात, असं पण ऐश्वर्या ही आता सारंगला बोलते. एवढी हिंमत कशी झाली तुमची? तर सारंग लगेच बोलतो की माझं डोकं ठिकाणावर नाहीये ऐश्वर्या, मी चुकलो आता, असं म्हणत आता ही ऐश्वर्या सारंगला लगेच आतमध्ये घेऊन जाते आणि दरवाजा लावून घेते, त्याला बेडवरती लोटून देते. अहो जो माणूस आजपर्यंत इतका मला इतका सपोर्ट करत आला त्याला तुम्ही चक्क असं त्रास द्यायला निघालात. अहो चूक माझी झालेली आहे, लग्न मी तुमच्याशी केलं आहे ना त्याचं, त्यामुळे मला खूप पश्चाताप होतोय. तुमचं आई काही जरी झालं तरी ऋषिकेश जानकीकडे जाते, आपण नाहीत का? आपण दगड आहोत की काय ह्या घरामध्ये? त्यांना आपल्याला म्हणायला काय होतं? ते आपल्याला का विचारत नाहीये? आजपर्यंत तुम्हाला हा प्रश्न का पडला नाही सारंग? मला सांगा. मगाशी मी फक्त दागिन्यांचा विषय तुमच्यासमोर घेतला होता. आईंच्या कपाटामध्ये जर एवढे दागिने आहे तरी पण त्या जानकीकडे भीक मागायला कशासाठी गेलात? गरज काय आहे त्यांना? अहो तुम्हाला माहित आहे का, जानकीने जर आता मदत केली ना तर मग सर्व गाव डोक्यावर घेणार आणि आपली नाचक्की होणार. ती ऋषिकेश आणि जानकी आपल्याला किती त्रास देतात, तुम्हाला हे बरोबर वाटतं का सर्व? सारंग सांगा मला. तर आता इकडे सारंग बोलतो की नाही, चुकीचं आहे. तर ऐश्वर्या बोलते की मग आता जरा ठाम राहा, आता काही जरी झालं तरी ऋषिकेश आणि जानकीकडून कुठलीही मदत आपण घ्यायची नाहीये. एकदा जर आपण त्यांच्याकडून मदत घेतली तर झालं, सर्व मिटलं, आयुष्यभर आपल्याला तेच करावं लागणार आहे, मग आपल्याला ते करायचं नाहीये. तुम्हाला मी काय बोलते त्याचा अर्थ कळतो का? डोक्यामध्ये शिरतो का? तर इकडे सारंग हो असं बोलतो. इकडे आता जानकी घरामध्ये येते, ऋषिकेश वाटच बघत असतो. जानकी आता घरात येताच ऋषिकेश विचारतो की कुठे गेली होती? मला माहित आहे आशीर्वाद बंगल्यावर गेली होती. तुला काय सांगितलं आहे तिकडे जायचं नाही? अगं तुझ्यासमोर डोकं आपटू का मग तू तिकडे जाणार नाही म्हणून? अगं नवऱ्याने तुला जर काही सांगितलं तर तू अजिबात ऐकत नाहीये. तेवढ्यामध्ये जानकी बोलते की आपलं घर गहाण पडलं आहे, मग काय करणार, जावंच लागणार ना मला तिकडे, असं जानकी जेव्हा ऋषीला बोलते तर ऋषी बोलतो की काय काय बोलतेस तू हे? तर जानकी बोलते की अहो आपला आशीर्वाद बंगला हा सावकारकडे गहाण पडलेला आहे, असंही जानकी आता ऋषिकेशला सांगते. तर ऋषिकेशला खूप टेन्शन येतं. तर जानकी बोलते की अहो ऐश्वर्या आणि सारंग भाऊजींनी पाच कोटींचं कर्ज घेतलेलं आहे, ते कर्ज फेडायला त्यांच्याकडे पैसे नाही, ते आता काय करायचं आता? आईंनी त्यासाठी मला रडत रडत फोन करून तिकडे बोलावलं होतं, म्हणून मी तिकडे गेले होते, बाकी काही नाही, असं जानकी आता ऋषीला सांगते. आई आणि नाना खूप टेन्शनमध्ये आहे ऋषिकेश, मी आईंना शब्द दिला आहे की काही झालं तरी मी हे घर हातून जाऊन देणार नाहीये, असं पण इकडे जानकी आता ऋषीला सांगते. तर ऋषी जानकीकडे बघत राहतो. पुन्हा जानकी बोलते की ऋषिकेश आज आपल्या मदतीची खूप गरज आहे त्यांना. तर आता ऋषी बोलतो की अगं आपल्या मदतीची, परंतु आपण एवढे पैसे देणार आहेत कुठून? तर जानकी बोलते की श्री आणि सौच्या स्पर्धेतून जे काही आपल्याला पैसे मिळाले आहेत ते देऊ ना आपण त्यांना, असं जानकी ऋषीला सांगते. तर आता जानकी असं बोलल्यामुळे ऋषी बोलतो की अगं पैसे आणायचेत कुठून, एवढे पंचवीस लाख रुपये आहेत ते, पाच कोटी भरायचे आहे हे तू विसरलीस का, असं पण आता ऋषिकेश या जानकीला बोलतो. तर आता जानकी लगेच बोलते की अहो शेवटी आपला पण तो बंगला आहेच ना, अहो नुसतं विटा मातींनी बनलेलं घर नाही, ते हाडा माणसांच्या या माणसांच्या आठवणींनी ते घर बनलेलं आहे, असं पण इकडे जानकी आता ऋषीला बोलते. अहो तुमचा जन्म झालाय त्या घरामध्ये, तुमचं संपूर्ण बालपण त्या घरामध्ये गेलंय, तुम्ही तिथे लहानचे मोठे झालात. तेवढ्यामध्ये आता इकडे जानकी आणि ऋषिकेशमध्ये खूप वाद होत असतात या पैशावरून. तेवढ्यामध्ये इकडे आता सचिन भाऊचा फोन आता या आपल्या ऋषीला येतो. तर इकडे सचिन भाऊ बोलतात की चेक टाकून देऊ का मग, तर ऋषी हो असं बोलतो. तेवढ्यामध्ये जानकी बोलते की अहो द्या ना पैसे, मी ते घर गहाण जे ठेवलेलं आहे तेवढं फक्त मोकळं करण्यासाठी तुम्हाला एवढे पैसे मागते, बाकी काही नाही, असं पण जानकी आता ह्या ऋषिकेश समोर खूप हट्टच करत असते. तर आता ऋषिकेश बोलतो की अगं ते पैसे शेतकऱ्यांचे आहे, तुला एकदा सांगितलेलं कळतं का जानकी, इथून पुढे मी तुझ्या शब्दाला जागणार नाहीये, तू लक्षामध्ये असू दे, असं पण ऋषिकेश आता जानकीला बोलतो. तर आता जानकी ऋषिकेशकडे बघते. त्यावेळेस आता ऋषिकेश लगेच बोलतो की तुला मी ते घर मोकळं करायला पैसे देणार नाहीये. तर जानकी लगेच बोलते की काही झालं तरी पण मी ते पैसे घेणार म्हणजे घेणार, असं पण जानकी ऋषीला बोलते. आणि जानकी आता ह्या ऋषीला आतमध्ये कोंडून घेते आणि दरवाजाची कडी बाहेरून लावून घेते आणि इकडे रोडने पळत निघते. आता ही जो काही चेक बँकेमध्ये या सचिन भाऊला टाकण्यासाठी सांगितलेला असतो तो चेक आता ही जानकी आणण्यासाठी पळत जाते. ऋषिकेश तिच्या पाठीमागे पळत असतो. ऋषिकेशनी खूप झटके देऊन त्या दरवाजाची कडी उघडलेली असते. आता जानकी ही पळतच सुटते आणि ऋषिकेश तिच्या पाठीमागे असतो. तेवढ्यामध्ये ही खूप मोठी गाडी पुढून येते आणि या जानकीचा खूप मोठा ऍक्सिडेंट होतो. आपला ऋषिकेश खूप मोठ्याने जानकी असा आवाज देतो. जानकी तर रोडवर खाली पडते. तेवढ्यामध्ये इकडे सुमित्रा ही नानांना ग्लासमध्ये पाणी घेऊन चाललेली असते. तेवढ्यामध्ये इकडे तो ग्लास खाली पडतो आणि फुटतो. तेवढ्यामध्ये आता सुमित्राच्या तोंडातून लगेच जानकी असा आवाज येतो आणि दूध सांडलं हो, काहीतरी अपशकून होणार आहे असं सुमित्रा ही नानांना सांगते. मला खूप काळजी वाटते हो, काही झालं नसेल ना, कसं झालं हे सर्व? आधीच आपल्या घरावर खूप मोठं संकट कर्जाचं आलेलं आहे आणि आता तर काय हा वेगळाच अपशकून, असंही सुमित्रा नानांना सांगते. नाना खुणावून आता ह्या सुमित्राकडे बघत असतात. तर सुमित्रा बोलते की नाही नाही, हे बरोबर नाही झालं, अजून तर कुठलं संकट येणार नाही ना, असं पण इकडे सुमित्रा ही नानांना सांगते. माझी जानकी तर ठीक असेल ना, जानकीला तर काही झालं नसेल ना, असे सुमित्रा ही नानांसमोर बोलते. इकडे आता ऋषिकेश पटकन या जानकीजवळ येतो आणि जानकीला जानकी जानकी म्हणून उठू लागतो. तेवढ्यामध्ये आता गाडीचा ड्रायव्हर जो असतो तो खाली उतरतो आणि बोलतो की माझी काही चूक नाही, या गाडीच्या मध्ये आल्या. तर ऋषिकेश बोलतो की नाही, तुमची काही चूक नाही, ती बेशुद्ध झालेली आहे, तुम्ही एक काम करा, आम्ही इथे पाठीमागे राहतो, तुम्ही आम्हाला सोडवताल का? तर आता जानकीला ऋषिकेश आपल्या हातामध्ये उचलून घेतो आणि तिला हळूच त्या गाडीमध्ये ठेवतो. त्यावेळेस इकडे आता हा ड्रायव्हर जो असतो तो सुद्धा या ऋषिकेशला मदत करत असतो. तर आता ऋषिकेश या आपल्या जानकीला गाडीमध्ये ठेवतो आणि गाडीमध्ये बसून आता इकडे निघतात. गाडीमध्ये आता जानकीचं डोकं ऋषिकेश आपल्या मांडीवर ठेवतो आणि जानकी जानकी असं म्हणू लागतो. ऋषिकेश खूप रडत असतो. दुसरीकडे आता ऐश्वर्या जी असते, ऐश्वर्या घरामध्ये बसलेली असते आणि ऐश्वर्या घरामध्ये बसलेली असताना आता सारंग तिथे येतो. दुसरीकडे आता ऋषिकेश या सचिन भाऊला कॉल करतो आणि चेक टाकला का असं विचारतो. त्यावेळेस आता इकडे हा जो काही आपला सचिन भाऊ असतो तो बोलतो की चेक टाकलाय मी आणि तो हे पण झालाय, आता पैसे सर्व आपल्या शेतकऱ्यांसाठी व्यवस्थित आता बँकेमध्ये जमा पण झालेत असे पण सचिन भाऊ हे ऋषिकेशला सांगतात. तो फोन ओपन स्पीकरवर असतो, जानकी पण ऐकत असते. तर आता जानकीला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर फोन ठेवल्यानंतर जानकी ऋषिकेशला बोलते की माझा खूप जीव आहे त्या घरामध्ये, त्यामुळे प्लीज तुम्ही असं काही करू नका, काही जरी झालं तरी मला तुमची साथ हवी आहे असे पण जानकी ऋषिकेशला बोलत असते आणि खूप रडत असते. तर ऋषिकेश जानकीला आपल्या जवळ घेतो आणि तिला मिठीमध्ये घेऊन खूप रडत असतो. जानकी पण खूप रडत असते. दोघे आता एकमेकांच्या गळ्यामध्ये पडून खूप रडत असतात. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की जानकी ऋषिकेश आणि ओवी घरामध्ये जेवत असतात. तर आता ही जानकी जी असते, जानकी बोलते की काही जरी झालं तरी मला आता ते घर सोडावंच लागणार आहे, काहीतरी मला आता देवच काहीतरी चमत्कार घडून दाखवणार आहे आणि ती वस्तू अशी माझ्या घरामध्येच कुठेतरी आसपास आहे असं मला भास होतोय असं जानकी आता या ओवीला आणि ऋषिकेशला सांगते. त्यानंतर आता इकडे जानकी या सोमीला कॉल करते आणि बोलते की तुम्ही एकदा त्या कड्याचं काही काही रहस्य आहे ते एकदा नानांना विचारा. तर आता इकडे सोमी हो असं बोलतो. तर सोमी नानांच्या रूममध्ये येतो आणि सोमी नानांना बोलतो की ते कडी किल्ली कुलूप नेमकं काय आहे नाना, ते कुठे काय दडलेलं आहे तेवढं सांगा ना, असं पण आता इकडे नानांना सौमित्र विचारू लागतो. तर मित्रांनो नेमकं आता नाना सर्व ह्या कड्याचं रहस्य जानकीपर्यंत कसं पोहोचवणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.